हा
रणवीर राऊत का?
हा, कोण आहे?
जय शिवराय.
हा, जय शिवराय.
राजभाऊला काय झालंय?
कोण बोलतंय?
साळुंके बोलतो धाराशिवून.
काय झालंय?
समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत मनोज दादाच्या.
काय केलं समाजाच्या विरोधात? काय केलंय?
लिहून घ्या, यांच्याकडून लिहून घ्या, त्यांच्याकडून लिहून घ्या.
काय चुकीचं आहे?
हा,
काय चुकीचं आहे?
माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही?
तुझ्या दहा रोट उभी माझ्या.
हा, ज्या वेळेस ज्या वेळेस पक्ष फोडला, ज्या वेळेस मा लाडकी बहीण योजना आणली, त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का?
दहा रुपये. हम्म हम्म आता एका प्रश्नाचं उत्तर दे माझ्याकडून.
हा,
मराठ्याला आरक्षण सगळ्यात पहिल्यांदा कोण दिलं?
कोण दिलं?
दोन हजार एकोणीसला एकोणीसला
त्याच्या आधी काँग्रेसने दिलं होतं. हा, टिकलं का कोर्टात?
टिकलं का? टिकलं का काँग्रेस सर?
हा, मग भाजपचं टिकलं का?
टिकलं की.
कुठं?
महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरेला दिला का एक तर वकील?
हा, किती शिक्षण झालं दादा तुझं?
नाही नाही, उद्धव ठाकरेंनी दिलं का?
तुझं शिक्षण किती झालंय ते सांग मला.
टिकलं दिलं.
ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं.
आम्ही वकील आहे. हा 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 मग आता एका प्रश्न उत्तर द्यायचं. ही लढाई मराठा आरक्षणाची होती ना,
हा,
मग बारशी देऊन ह्याला पाडतो त्याला पाडतो, ह्याच करतो त्याच करतो.
मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची?
काय काय घेतली समाजाच्या विरोधात?
हा, महाराजांपेक्षा मोठं झालं का राजूभाऊ?
आम्ही कोणाचा मराठा नाही का?
अकरा वर्षाचा होतं तेव्हा तुळजापूरमध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली.
अरे बाबा आम्ही मरा
महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली, राजूभाऊने अकरा वर्षी घेतली का? हा
अरे बाबा आमच्या बार्शीची परिस्थिती काय आहे? आम्ही कुठं मराठ्याच्या विरोधात आहोत? काय केलं आम्ही मराठ्याच्या आरक्षण कोणाला म्हणतो काय?
हा, काय केलं तुम्ही मराठ्यासाठी?
ही बार्शी सांगतो तुला काय केलं. विचार बार्शीतल्या प्रत्येक माणसाला.
आर तू तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग.
आम्ही काय केलं आम्हाला माहित आहे, बार्शीतल्या बी लोकांना माहित आहे.
हा, आज सगळे पाहुणे रावळे संपवले तू. ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला, त्या माणसांना संपवलंच.
कोण संपलं?
हा, किती नावं घेऊ?
कुणाला कुणाला घे की
हा, मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आहो बेट्यानो. पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही. हा, आणि समाज तर लय लांबचा राहिला.
कुणाला नाव सांग की एखादं
त्या मनोजदादाच्या विरोधात बोलायला तुम्ही.
नाव सांग की.
अरे त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही? मालक आहे का मग? होय, मनोजदादा मालकच आहे आमचा.
एक मिनिट ऐका तुम्ही, तुम्ही माझं मनोज दादाच्या विरोधात राजभाऊ काय बोलल्यात?
हा, काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावीन, ही लावीन, ती लावीन.
काय बोलल्या? नाही नाही नाही, तुमच्या अजून डोक्यात गैरसमज जे व्हायला का?
हा, बर, एस बी एस बी सीचं आरक्षण ठिकाण असं वाटतंय का?
नीट ऐका तुम्ही, अजून सुद्धा नीट ऐका. एकच मला प्रश्न उत्तर द्या.
हा
ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं नाव सगळ्या ठिकाणी आहेत का नाही?
हा, सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायले होते, ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं.
नाही नाही ऐका ऐका, एस I T चौकशी रद्द कोणी करायला लावली?
आ, काय नाही, ती माणूस नागवा आहे, फाटका माणूस आहे, काय एस I T रद्द करून उपयोग आहे?
केली का नाही मध्यस्थी? ऐक, नाही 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 तसं नाही, तसं नाही.
हा, लावली असती चालू असती तरी काय उपयोग झाला?
की मुद्दा नाही, मग त्याच्या मग नाही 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 विषय संपायचा नसतो.
काय सापडलं नसतं त्या माणसाकडे.
पण त्याच्यावर सुद्धा सगळ्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून ह्याची मध्यस्थी केली का नाही?
हा हा, मग सरकारवर दबाव टाकूनच ओबीसी मधून आरक्षण मागा की.
आरक्षणाचे सगळे ऐका ऐका हा हो, आज पत्रकार परिषद भाऊ घेतली.
हा
आज काय म्हणले भाऊ की आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं भाऊन, उद्या मुंबईला चालले पत्र घेऊन की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा.
हा हा हा
हा, सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या, याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा म्हणून पत्र काढले, मेल केला आणि उद्या पत्र घेऊन भाऊ स्वतः मुंबईत चालले विधानसभेच्या अध्यक्षाकडे.
हा, आयला राजभाऊ, आय ऐक ना दाद्या, राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते, हा लय अभिमान होता आम्हाला.
आणि ऐका, आणि ह्यात अजून सुद्धा तुम्हाला सांगतो मी, ह्या सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे. आमचं काय मनोजदादा दुश्मन नाही.
हा, आणि ते अण्णा शिंदेला पुढे कोण केलं?
काय ज्यावेळेस मनोजदादाची नाही नाही ही ही चुकीचं आहे, असं नाही बोलायचं. एक मिनिट ऐका, आज जरांगे दादा कोण आहे आपलं नेतृत्व आहे का नाही मराठ्याचं?
आहे की नेतृत्व?
हा बस.
हा
तुम्ही जर एखादी शंका आली मनोजदादाला विचारले आपण, मनोजदादा असं असं वाटतंय, मनोजदादानं काय करायला पाहिजे?
हा हा
डोक्यावर हात फिरवून बाबा ये तुझी शंका आहे, असं असं आहे, असं असं कर.
हा, मग तेच आम्ही म्हणतो, जर शंका आहे तर शंकेचं निराकरण मनोज दादापाशी होणार आहे का इथं बॅनर लावून होणार आहे?
ऐका ऐका ऐका, हा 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 मग आता ऐका की एक मिनिट.
हा,
हे अण्णा शिंदेला प्रश्न विचारला, अण्णा शिंदेला एका मिनिटात दादानं काय करायला पाहिजे होतं? फोन करायला पाहिजे होता का नाही? एकट्या अण्णा शिंदेचा प्रश्न नाही. ऐका ऐका तुम्ही
अण्णा शिंदेनं तिथं मनोज दादापाशी जाऊन शंका मांडली पाहिजे होती, काही तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन बॅनर लावून मांडली पाहिजे होती.
एक ऐका, मान मानली सगळे त्यांचे. अण्णा शिंदे का आजचा नाही म्हणून दादा संघ, तुम्ही माहिती घ्या. आणि अण्णा शिंदेच
अण्णा शिंदे काय ते सगळी माहिती काढली आम्ही, काय योगदान आहे त्याचं समाजासाठी.
अण्णा शिंदेनं दोन हजार पाच सहा साली अण्णा शिंदे मोर्चा काढला होता एक, माहितीये का?
हा,
एकटाच उघडा होता बरमुड्यावर.
आता ह्या आंदोलनात काय होता रोल अण्णा शिंदेचा
अण्णा शिंदे सभा घेतली की जरांगे दादाची कोणी घेतली सभा? बार्शी.
बार्शीमध्ये का?
कोण सुद्धा नव्हतं पुढे. हा, मनोज दादा, माऊली पवार, सगळे समाज अण्णा शिंदे.
आणि ते बाकीचे मराठा का सेवक काम करणारे नव्हते का ते?
सगळी सगळे त्या अण्णा शिंदे सगळे पुढाकार घेऊन करते पहिल्यापासून.
बर, एक बोलू का दादा तुला आता?
अण्णा शिंदे ऐका ऐका, नाही नाही आता मी सगळे प्रश्नाचे उत्तर दिले तुम्ही, बोला.
एक बोलू का? एक बोलू का? एक बोलू का? एक बोलू का? ज्या वेळेस धाराशिवमध्ये मनोजदादांची अं, शांतता रॅली होती त्यावेळेस धाराशिवच्या पोरांनी किंवा बार्शीच्या पोरांनी राजूभाऊला फोन लावला होता.
हा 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 हा
त्यावेळेस राजूभाऊनी साधा कॉल तर उचलायचा.
अहो एक मिनिट ऐका, तेव्हा वाहन लावलं नाही आम्ही सगळे. आता आमच्या आत्याच्या मुलाचं लग्न होतं पुण्याला.
किती वाहनं लावली होते? एक वाहन लावलं नाही बार्शीमधून.
विचारा की अशी माहिती काय बोलतो तुम्ही? त्याला विचारा आपले निंबाळकर आहेत ते राजे निंबाळकर, आपले राजे निंबाळकर काय नाव त्यांचं, ती भाजपचं काम करतात.
कोणते राजे निंबाळकर?
तुमची मेळाव्यामध्ये मंगल कार्यालयात बैठक झाली
हा,
हा, त्यावेळेस माझी आणि त्यांची फोनाफोनी झाली. त्यावेळेस सगळ्यांना फोन करून वाहना लावली होती आम्ही सगळी जाऊ आपण धाराशिवला.
कोण राजे निंबाळकर नाही तर मंगल कार्यालयवाला ना काय ना कोण आम्हाला मदत केली नाही.
नाही नाही मंगल कार्यालय नाही, तुमची बैठक झाली होती का नाही मंगल कार्यालयात का?
हा
की आम्ही सगळी बसलोय बैठकीला या.
हा हा ते बिराजदारच्या मंगल कार्यालयावर झाली होती.
हा, झाली ना बैठक.
हा,
असा कुठलाही प्रसंग नाही की मला आठवत नाही किंवा घडलेली गोष्ट मी विसरत नाही.
पण एवढं असताना मला काय म्हणायचंय, हा
त्यावेळेस मला ऐका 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 तुम्ही तुम्ही एक लक्षात ठेवा, आमची भूमिका मनोजदादाच्या विरोधातली नाही, तुम्ही डोक्यातनं काढा.
हा मग मला काय म्हणायचंय रा...
आमचा एकच प्रश्न आहे तुम्हाला, ऐका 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 आम्ही आरक्षणाच्या विरोधात नाही किंवा समाजाच्या विरोधात नाही.
हा ब बरं एक विचारू का आता, एस बी सी आरक्षण टिकणार का?
आम्ही काय मराठीचं नाव काय नाही नाही. तुम्हाला मी काय विचारतोय ती तुम्ही सांगा आता. तुम्ही आरक्षणावर बोलतो ना, मी तुम्हाला सांगतो ती टिकल का ते टिकल का ही नका बोलू मला.
हा हा
तुम्ही वाद निर्माण करा नका आपल्या आपल्यात. तुम्हाला वाद खेळायचा आहे का चर्चा करा.
वाद कोण निर्माण करायला?
हा, मग तुम्ही उभा का बोलणार?
वाद को जर सगळा समाज एक छत्र खाली मनोज दादाने आणला असेल तर आपण वेगळी चूल का मांडावी, मलाही म्हणायचंय.
मी काय सांगतो ऐका की. हा, आलाय ना. हा, बरं. चूल कोण चूल मानतंय? फक्त आमचं म्हणणं काय माहिती आहे का, की मनोज दादांना फक्त आरक्षणावरच बोलायचं ना.
हा,
आता ह्याला पाडतो.
मग आरक्षण मनोज दादांनी जी पहिल्यांदाच भूमिका जाहीर केलेली आहे की जी मराठा समाजाच्या विरोधात बोलल ती मराठा समाजाचा दुश्मन.
ऐका की, ऐका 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 की ऐका. बर, हा बर. राजभवन विधान भवनात प्रश्न मांडला नाही का? ऐका की, मानलं नाही?
राजभवनी विधान भवनात प्रश्न मांडला त्याला काय अर्थ आहे, पण जरांगे पाटलावर एस आय टी चौकशी स्थापन करा ह्याच्यासाठी बेंच बी वाजवलेला राजभवनी, हे बी बोलून दाखवा ना तुम्ही.
मान काय बोलता, दाखवा शूटिंग बोलची बेंच वाजवल्याला.
हा, लोकसभेतलं तुम्हाला व्हिडिओ पाठवू का?
लोकसभा नाही विधानसभेतला पाठवा व्हिडिओ मला पूर्ण बेंच वाजायला.
हा, विधानसभेतला, सॉरी विधानसभेतला पाठवू का तुम्हाला?
ही चुकी, ही अशी चुकी, ही चुकीची माहिती घेऊ नका तुम्ही.
नाही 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 मी पाठवतो मी.
एक मिनिट ऐका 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 तुम्ही एक मिनिट ऐका माझं.
हा
मी काय सांगतोय तुम्हाला की मनोज दादानं आता ठीक आहे, आम्ही कोणाचं मराठ्याचं जाऊ ना,
हा
मनोज दादा म्हणजे ह्याला पाडा त्याला पाडा, मग मत कोणाला द्यायचं ते उत्तर
मग दादा ज्याला सांगते त्याला देते ना लोक, ती पुढचा विषय आहे, आताच कसाचा विषय आहे ते.
ऐका की. नाही नाही नाही, आता बोला की ह्याच्यावर.
हा
मग मग ऐका की एक मिनिट.
हा हा हा
बरं, ज्याला मत दिलं त्यांनी जाहीर करावं ना की मी ओबीसीतनं आरक्षण द्यायला विधान भवनात बोलतो म्हणून.
मग मनोज दादा समाजाचा उमेदवार देणारच आहेत
हा बर, मग उमेदवार देऊ दे, आम्ही उभा राहतो, तुम्ही दिल त्या उमेदवाराच्या मागे आम्ही. हा
शंभर टक्के का?
पटलं? हा, शंभर टक्के. आत्ताच आता जाहीर करतो. आता दिवशी पत्रकार परिषद जाहीर केलं भाऊन, तुम्ही द्या उमेदवार.
हा
आणि आता ऐका, महाविकास आघाडीला आपण एकतीस खासदार निवडून दिले म्हणून जरा सांगण्यावर दिले का नाही?
हा
किती खासदारांना उभी ही मी माझ्या ऐका ऐका अहो नाही तुम्हाला आम्हाला तुम्ही आम्हाला ऐका, मी आम्हाला आम्हाला कुठल्याच पक्षात देणं घेणं नाही.
महाविकास आघाडीचं घेणं देणं नाही त्या, आणि भाजपवाल्यांनी बी काय केलं नाही. हे भाजपची आर एस गावा मराठी कधी मराठा गनिमी काव्यानं हाणून पाडते, हे त्यांना बी कळायचं नाही.
सगळ्यात मुळात तुम्हाला माहिती आहे ना, आम्ही कुठल्या पक्षाचं बांधील आहो का?
हा नाही नाही राजभवनी बाय प्रेस कॉन्फरन्स मध्ये हे बी म्हणले की मी समाजासाठी चार वेळेस पक्ष बदलला, हे केलं ते केलं.
पहिल्यापासून आम्ही पक्षावर.
हा हा बाईगिरीवर आहे कसं आहे?
आमच्या इथलं जे राजकारण आहे ते कसं आहे, तुमच्या धाराशिव तुमच्या धाराशिव सारखं आहे का? आमच्या इथं कसं आहे, प्रत्येकाचं संरक्षण करणं प्रत्येकाची जबाबदारी आहे का नाही?
हा,
पण आम्हाला इथं पार्टी माणसं सगळी सगळ्याला नीट संरक्षण करून सांभाळून घ्यावं लागतं ना.
अहो, काय संरक्षणला कोण काय कोणाच्या मुंडके छाटत फिरायला काय?
उद्या आमच्या इथं किती जणांना आणि काय तुम्हाला माहिती आहे मग बार्शीचं किती जण मेले ते तुम्हाला काय माहिती आहे?
हा हा, ते तुमच्या अंतर्गत राजकारणासाठी मेले, समाजासाठी कोण मेले बहिणचोद कुठला?
काय माहिती घेतली तुम्ही? हा हा मग या मग माहिती घ्या, सांगा तुम्ही समाजासाठी काय काय झाले बार्शीत. कोणी केली पहिली शिवजयंती बार्शीत माहिती आहे तुम्हाला?
का अहो, ते कोण केले
असं नाही बोलायचं आता. कोणी केली याची बार्शीत घ्या माहिती. आणि शिवजयंती काय?
शिवजयंती साजरी केली? शिवजयंती तर सर्व शिवप्रेमी करतात, कुठल्या बी जाती धर्माचा असू द्या.
हा हा मग पहिली कोणी केली, का होत नव्हती बार्शी शिवजयंती, याची माहिती आहे का तुम्हाला?
हा हा, अहो शिवजयंती मी काय म्हणतो, शिवजयंती सर्व धर्म धर्मातले शिवप्रेमी करतात, त्याचा काय विषयच नाही शिवजयंतीचा इथं.
माहिती आहे का तुम्हाला? हा हा तसं नाही बोलायचं आता. हा मग पहिली कोणी केली, होत होती का बार्शी शिवजयंती?
हा,
मिरवणूक कोणी काढली पहिली? निघून येत होती का कोण?
आपण शिवजयंतीचा विषयच नाही ना इथं, आपला विषय कुठं आहे?
कोणाचा विरोध होता याला? हा मग नाही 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 कुठं नाही येणार नाही.
तुम्ही नाही लावू कुठं? हा
मी पार्श्वभूमी सांगतो आमच्या इथली तुम्हाला. ऐका तुम्ही, तुमच्या ऐकून घ्यायची माहिती नाही.
नाही ना, राजभाऊ राऊत म्हणले की बाबा एस बी सी आरक्षण टिकणार नाही, ते मनोजदादा दिशाभूल करायलेत. पन्नास टक्क्याचं आरक्षण हे कोर्टात टिकतंय का एवढंच मला सांगा.
एक मिनिट ऐका, मी काय म्हणतोय तुम्हाला सांगतोय ऐका.
हा
बार्शी मधली आमची जी परिस्थिती आहे किंवा जी मनोजदादापाशी आमच्या इथली विरोध, आता काल मनोजदादापाशी कोण गेलं सगळी कधी दिसली का तुम्हाला आरक्षणाच्या बाबतीत? ती आताच का गेली ती मनोजदादाकडे? सगळी स्वप्नाला लावलेली माणसं होती. कोण होतं त्या ह्याच्यामध्ये?
दादा, मी आरक्षण लढ्यामध्ये आता काम नाही करत, मी बार्शीचे गावाना गावं पिंजलेत, मला माहिती आहे ते कोण कोण होते.
घेतली माहिती तुम्ही? ते जा की कोण कोण होते सांगा की.
मी आता नाव सांगू शकत नाही. सग कमीत कमी पन्नास ते साठ पोरग जे आहेत तिथे गेलेलं ते माझ्या ओळखीचे आहेत.
हा कोण होते? हा हा मग सांगा तुम्ही कुठल्या पक्षाचं काम केलंय, त्यांचे फेसबुक चेक करा, कोण कोणी लावलं होतं, कोणा कोणाची फोनाफोनी झाली याची माहिती.
आप पक्षाचा काय संबंध आहे इथं?
हा मग तसंच व्हायला लागले ना, तसंच व्हायला लागले ना.
हा, सर्वसामान्य मराठा किती दाखवू काल गेल्याला?
ह्याच्या आडून त्याला दाखवा की, एक दाखवा मला. हा कोण होतं सर्वसामान्य का
ढिगाऱ्यानं दाखवतो, ढिगाऱ्यानं.
दाखवा की, दाखवाच म्हणतो मी ते.
पण मी काय म्हणतो, हा रा वाद घालण्यासाठी नाही मी फोन केला, फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की राजूभाऊ राऊतनी जरा जपून बोलावं, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे, काही नाही.
तुम्ही एक मिनिट ऐका, तुम्ही माझ्या संग वाद घालताना ऐका ना, ऐका. हा जपून नाही बापाच्या अपेक्षा तुम्ही ऐका ठेवा की, पण एकच लक्षात ठेवा, आम्ही काय समाजाचे दुश्मन नाही, आम्हाला काय समाजाला विरोध करायचा नाही, आम्ही मराठी आहोत.
हा
बघतो मी.
आलं लक्षात तुमच्या?
साडेआठ.
काय तुम्ही फक्त एकच लक्षात ठेवा की आमच्या इथनं तिथं जाऊन काय मिसगाईड होईल त्याची माहिती घेतली आहे तुम्ही, तुमच्या लक्षात
हा, अहो मग तुमची मी मिसगाईड जर कोण करत असेल तर तिथं जाऊन बोलायचं, काय आपलं शंका आहे ते बोलायचं आपण.
बोललो की त्यांना सांगितले सगळे त्यांना,
असं डायरेक्ट माणसं पुढे पाठवायचे, तुम्ही बोल रे म्हणायचं, हा हे चुकीचं आहे नाही.
तसले आम्ही कुणी सुद्धा कुणी सुद्धा केलेलं नाही.
आणि जर ही फडणवीसच्या सांगण्याहून जर होत असेल,
त्यांचा काय संबंध फडणवीस साहेबाचा?
नाही ना, फडणवीसने काय कुत्रे सोडलेले आहेत तर.
त्यांचा काय संबंध नाही. काय कसं असतं माहिती आहे का, कोणाच कोणाचं आता आम्ही काय कोणाचं ऐकून करणार नाही. जी आम्हाला एक मिनिट ऐका, एखाद्या गोष्टी जर कोणी काय चुकीचं केलं तर आम्ही काय बोलायचं नाही का?
मग लगेच राजूभाऊची बाजू लगेच प्रसाद लाडने प्रवीण दरेकरने कशी काय घेतली लगेच उचलून लगेच?
आता त्यांनी त्यांनी फेसबुकवर बघितलं, सगळ्या अख्ख्या देशाला देश बघतोय सगळं, मी काय काय कोण काय केलं, आम्ही फोन केला काय घ्या बघा.
हा नाही नाही मग ते पहिले दोन कुत्रे ती भुकत होतेच ना आधी, मग लगेच राजूभाऊ बोलल्या बोलल्या राजूभाऊची बाजू घेऊन बोलायचं नव्हतं ना त्यांनी.
एकच मिनिट तुम्ही ऐका माझं, की ह्याच्यामध्ये राजकारण येऊ नये, समाजाचा जी लढाई का नाही ती समाजाप्रमाणे व्हावा, हीच आमची माफक अपेक्षा आहे.
हा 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 आमचे बी तेच विषय आमचा, आम्हाला राजकारण करायचं नाही, फक्त महाविकास आघाडीने दिलं नाही म्हणून आम्ही आंदोलन कुणाच्या विरोधात होतंय मला सांगा?
आणि अण्णा शिंदेला जर प्रश्न विचारला,
सरकारच्या विरोधात होतंय का विरोधकाच्या विरोधात होतंय?
आता ऐका होय की माझा तुमची इच्छा होती का नाही बघून समाजासाठी आरक्षणासाठी लढावं. आज बघून पत्र दिलंय तुम्हाला, पत्र मी पाठवतो व्हॉट्सअपवर, मला हाय म्हणून मेसेज टाका काय की मिले ना आपल्या राहुल नार्वेकरला की एक दिवशी लक्षणीय उपोषण बोलवा, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार बोलवा आणि प्रत्येक आमदाराची जी भूमिका आहे का नाही ती त्यांना विधान भवनात मांडावी की मराठा समाजाला ओबीसीतनंच आरक्षण द्यावं.
हा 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 हा
संपला विषय.
हा
कसं देत नाही बघू की आपण बी, आम्हाला बरं कुठं वाटतं की देऊ नये, आम्हाला वाटतं की द्यावं. अहो शंभर मताचा समाज कोण सोडत नाही आणि तर आपण सगळ्यात मेन आहेत की सगळ्यात मोठं भाऊ आपण जाऊ की मराठा समाजाला कोण दुखवायला लागले राजकारणी. तुमच्या लक्षात आलं का आम्हाला काय म्हणायचे?
सगळेच माती पाणी सोडायलेत मराठा समाजावरून. काय काय नाही काय नाही.
नाही हो तसं तुमच्या लक्षात येणार. आणि तुम्ही भाऊच्या डोक्यातला पहिला गैरसमज काढा, तुमच्या जी डोक्यात आहे का नाही काय.
माझं माझं बोलणं दादा तू पहिल्यापासून मग ऐकलं नाही काय की मी काय म्हणतो, ज्यावेळेस भाऊ यशस्वी मध्यस्थी करत होते त्यावेळेस गर्व वाटत होता, पण आता कुठं तर असं वाटायला की यार चुकीच्या माणसाचे आपण हे करत होतो.
आता मला सांगा, भाऊला पोटाचं इन्फेक्शन झालं, भाऊला दोन चार दिवस जायला तिथं उशीर झाला.
हा
जरांगे दादांना काय तिचा शब्द बोलायला पाहिजे होता का भाऊबद्दल? बरं कोणासाठी जात होते भाऊ? मनोजदादासाठी जात होते, समाजासाठी जात होते ना.
हा
आता माणूस जर जाऊ काय ऍडमिट असला तर कसं जाईल? पण निरोप दिला दादा मी आजारी गेलो, मग घ्या माहिती तुम्ही, आम्ही कसं बोलतो तुम्ही आता काय आता म्हणजे आम्ही खोटंच बोलतो, म्हणजे आम्ही कुठं मग चालू आहे,
भाऊ ऍडमिट होते होय त्यावेळेस. काय दाद्या आम्ही बार्शीला आमच्या धाराशिवचे लोक मुतायला हागायला आल्यासारखी येते ती.
म्हणजे आमचं जर तुमच्यावर विश्वास नसला तर मग बोलूनच काय अर्थ आहे? आता आज भाऊ आजारी असलं बी, आता आजारी माणूस कसा जाणार आहे तिथं? आणि जेव्हा नीट झाले तेव्हा गेलं नाही त्याला की एवढं बोलून मी दादा मुद्दे सगळे लिहून घेतलेत की सगळे.
गेले ना मग मग तेच गेले, पण असं बोला आणखीन बी आमची माफकच अपेक्षा आहे की दादानी इथून आपलं राजूभाऊनी इथून पुढे आपलं समाजाची बाजू घेऊनच बोलावं, मनोजदादाच्या विरोधात बोलू नये.
ऐका की भाऊ, अजून सुद्धा ऐका, अजून सुद्धा आम्ही जाहीर सांगतो.
बार्शीचे भाजप पुरस्कृत आमदार राजेंद्र राऊत यांनी गेल्या काही दिवसात मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर संशय व्यक्त करत हल्ला चढवला. यामध्ये राऊत यांनी सोमवारी पुन्हा एकदा जरांगे यांच्यावर कठोर शब्दात प्रहार केलाय. जरांगे आंदोलन आरक्षणासाठी करत नसून यातून त्यांचा महाविकास आघाडीला सत्तेत आणण्याचा डाव आहे. याबाबत सगळ्या जनतेलाच आता संशय निर्माण झाला असल्याची टीकाही राऊत यांनी यावेळी केली आहे. बार्शीत प्रसार माध्यमांशी बोलताना आमदार राऊत यांनी जरांगे यांच्या मराठा आंदोलनावर शंका उपस्थित केली.
त्यांचे आंदोलन मूळ हेतूपासून वेगळ्या मार्गावर भटकल्याचा आरोप केलाय. बार्शीत मराठा कार्यकर्त्यांनी जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणासंदर्भात विविध अकरा प्रश्न उपस्थित करून आंदोलन सुरू केलं आहे. याची उत्तरे जरांगे पाटील यांनी द्यावीत अशी मागणी आमदार राऊत यांनी केली आहे. राऊत पुढे म्हणाले की मी यापूर्वी मराठा आरक्षण प्रश्नावर अंतरवाली सराटीत अनेक वेळा जाऊन मनोज जरांगे यांच्याशी चर्चा केली होती, परंतु गेल्या अकरा ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बार्शीत येऊन आपले विरोधक माजी मंत्री दिलीप सोपल यांची भेट घेतली. त्यानंतर आपण राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यावर टीका केली होती. तेव्हापासून जरांगे हे आपल्या विरुद्ध भाष्य करीत आहेत असा आरोप आमदार राऊत यांनी केला आहे. मराठा आरक्षण आंदोलन अलीकडे वेगळ्या दिशेने भरकटले असताना आंदोलन करण्यासह जरांगे पाटील यांनी खुल्या चर्चेची दारे उघडी ठेवली पाहिजेत. त्यांनी प्रामाणिकपणे आंदोलन करावे. महाविकास आघाडीला राजकीय फायदा मिळावा या अप्रामाणिक हेतूने आंदोलन करू नये. त्यांच्या आंदोलनाची दिशा सध्या तरी योग्य वाटत नाही असं मत राऊत यांनी व्यक्त केलं. जरांगे यांची शासनाने लावलेली एस I T चौकशी मागे घ्यावी अशी आग्रह मागणी करणारा मी एकमेव आमदार असल्याचा दावाही त्यांनी केलाय. जरांगे यांना अहंकाराने पछाडले आहे. त्यांनी अहंकार बाजूला ठेवून मराठा आरक्षणासाठी लेखी आराखडा तयार करावा, त्यासाठी तज्ज्ञ मंडळींची मदत घ्यावी असा सल्लाही त्यांनी दिलाय. आता अशातच राजेंद्र राऊत यांच्या मुलाची रणवीर राऊत यांची एक कॉल रेकॉर्डिंग तुफान व्हायरल होत आहे. यात एक धाराशिवचा साळुंके नावाचा मराठा आंदोलक त्यांच्याशी चर्चा करताना दिसत आहे. तरी मराठी जनता या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करीत नाही. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.